गृहमंत्री अमित शाह यांनी पीडितांची भेट घेतली आहे. तर आपण पाहतोय काल काश्मीरमध्ये जो हल्ला झालेला आहे त्यानंतर संपूर्ण देशभरात संताप बघायला मिळतोय. सध्या पीडितांची भेट घेताना अमित शाह दिसताय. भेटीदरम्यान पीडितांनी शहांसमोर टाहो फोडलाय. पीडितांची विचारपूस करून त्यांना धीर देण्याचा प्रयत्न अमित शाह यांनी केलाय. तर आपण पाहतोय अमित शाह यांच्यासमोर या सर्व पीडितांनी टाहो फोडलेला आहे. तातडीने अमित शाह जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले होते, पहलगाममध्ये गेलेले होते आणि या ठिकाणी बैसर या ज्या भागामध्ये हल्ला झालेला आहे त्या ठिकाणी या सर्व पीडितांची भेट त्यांनी घेतली आहे.
संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे, दुर्दैवानं हे दोघंही मृत्युमुखी पडलेत. परंतु त्यांची मी काल म्हणाल तसं त्यांची फॅमिली सुरक्षित आहे, त्यांची मुलगी आणि या दोघांच्याही पत्नी सुरक्षित आहेत. आज संध्याकाळी 6 वाजता श्रीनगरमधनं ते दोन्ही पार्थिव पुण्याला आणले जातील. संपूर्ण राज्यात जवळपास 6 एक लोकांची आत्ता माहिती आपल्याला येते. त्यामुळे 12चं विमान हे मुंबईसाठी आहे. मुंबईच्या जे काही लोकं आणली जाणार, जे मृत्युमुखी पडले ते दुपारी येतील आणि पुण्यातली संध्याकाळी येतील. या सगळ्या घटनेनंतर मोठ्या संख्येनं पुण्यातील आणि महाराष्ट्रातील लोकं ही त्या ठिकाणी अडकलेली आहेत. निश्चितपणे हे सगळं झाल्यानंतर एक भीतीचं वातावरण आहे. ही सगळी मंडळी, त्यांचे नातेवाईक सातत्यानं संपर्क करतायत. रात्रभर आम्ही सगळेच या व्यवस्थेमध्ये आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्टपणे याच्यामध्ये आम्हा सगळ्यांना सूचना दिल्यात की आपण हे सगळ्या लोकांना परत आणण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत. काल ही सगळी चर्चा झाल्यानंतर आज एक मुंबईला स्पेशल विमान, हे श्रीनगर ते मुंबई दुपारी 3चं एक स्पेशल विमान करण्यात आपल्यालाही यश आलं आणि ते तिथे अडकलेल्या लोकांना मुंबईला बरीच लोकं त्या विमानाने येतील. आत्ताही पुण्यातले एक 3-4 मोठे ग्रुप आहेत. एक 69 लोकांचा ग्रुप आहे, एक 35 लोकांचा आहे, एक 19, असे एक साधारणतः एक 150 175 लोकं पुण्यातली सुद्धा अशी आहेत. काही 4 लोकं आहेत, काही 2 लोकं आहेत. आम्ही 24 तास झालं मागच्या संपर्कात या सगळ्यांच्या आहोत आणि आत्ताही या लोकांसाठी एक स्वतंत्रपणे मुंबई मार्गे पुण्याला एक विमान बुक करण्यासाठीचं एक स्पेशल फ्लाईट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्या लोकांना आम्ही हा विश्वास दिला आहे की काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या सगळ्यांना आज थोडं अवघड आहे, पण उद्या, आज झालं तर आजच करू, नाही तर उद्या एक स्वतंत्र स्पेशल असं विमान आपल्या या पुण्यातल्या सुद्धा सगळ्या लोकांसाठी आपण करतोय. त्या संदर्भातली चर्चाही आमच्या मंत्रालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी झाली आहे, एअरलाईन्स कंपनीशी झाली आहे.
त्या ठिकाणचे जे कलेक्टर आहेत, या श्रीनगरच्या कलेक्टरांशी सुद्धा त्या आमची सातत्याने चर्चा या विषयात सुरू आहे की आज ती लोकं कधी येतील, कधी ही आपली मृत्युमुखी पडली लोकांना कधी सोडणार, तिथून कधी येतील, हे सुद्धा चर्चा सुरू आहे. एक विशेष करून गृह विभागाचे आपले एक जॉईंट सेक्रेटरी त्या ठिकाणी आहेत, ते महाराष्ट्रीयन आहेत. मला विशेष उल्लेख करावा लागेल की लोखंडे म्हणून ते आपल्याला खूप या सगळ्या विषयात मदत पण करतायत, आपल्या लोकांना तिथं आधार द्यायचे काम करतायत. त्यामुळे सगळ्या पातळीवरती काम सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून आहे. मी त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली पुण्यातली अडकलेली लोकं जी आहेत, म्हणजे उद्या जी म्हणलं की मी एक स्वतंत्र स्पेशल अशी फ्लाईट आपण करतोय, त्यात मुंबईतले लोकं येतील, पुण्यातले लोकं येतील, अशी व्यवस्था आपण आता करतोय. त्यामुळे परिस्थिती आता हळूहळू ती अडकलेल्या प्रवाशांच्या संदर्भात त्यांची जी भीती आहे किंवा ती निश्चितपणे थोडी आता ती साधारण होती आहे. आम्ही सगळे त्या लोकांच्या संपर्कात आहोत. पुण्याच्या सुद्धा कलेक्टरनी आत्ता सकाळी माझंही त्यांच्याशी बोलणं झालं, अजितदादा पालकमंत्री त्यांच्याशी आमचा संवाद झाला आहे. त्यामुळे पुण्याच्या सुद्धा कलेक्टरनी एक नंबर दिला आहे. मलाही या आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करीन की आपणही सगळ्यांनी हा नंबर आपल्याकडे असावा. आपले कोणी नातेवाईक मित्र परिवार जर तिथे अडकले असतील तर आपणही या नंबरवरती ताबडतोब संपर्क करावा. पुणे कंट्रोल रूमचा नंबर मी आपल्याला या ठिकाणी सांगेन. मोबाईल नंबर आहे 9370960061. मी पुन्हा सांगतो, 9370960061. आणि लँडलाईन नंबर आहे 02026123371. हा पुणे कंट्रोल रूमचा नंबर आहे. इथंसुद्धा आपण संपर्क करू शकता किंवा माझ्याही कार्यालयाशी थेट संपर्क करू शकता. आमची पूर्ण टीम कालपासून या कामामध्ये आहे. प्रत्येक पुणेकर असेल किंवा महाराष्ट्रातली व्यक्ती असेल याला सुखरूप परत आणण्याचे प्रयत्न आमचे चालू आहे. त्यामुळे चिंता करू नका. नातेवाईकांनाही माझं आव्हान आहे की काही भीतीचं कारण नाही, आम्ही सगळे सोबत आहोत आणि ही आपली लोकही लवकरात लवकर परत येतील.
त्यांना साधारण शव कधीपर्यंत येणार आहे?
आत्ता त्या ठिकाणी जे मी तिथल्या कलेक्टरशी बोललो, त्यांनी शेड्यूल टाईम 6 दिलेला आहे. 6 वाजता त्या ठिकाणून ते निघतील. मला असं वाटतं पुढचा.
तर आपण बघितलं मुरलीधर मोहोळ हे माध्यमांसोबत संवाद साधत होते. डोंबिवलीच्या मावस भावांसाठी काश्मीरची सहल शेवटची ठरलेली आहे. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी दहशतवाद्यांच्या गोळीबारात जखमी झाले. मात्र उपचारादरम्यान त्या तिघांचाही मृत्यू झाला. अतुल मोने हे डोंबिवली पश्चिममध्ये ठाकूरवाडी या भागात राहत होते. मोने पत्नी आणि मुलीसह पर्यटनासाठी पहलगाममध्ये फिरण्यासाठी गेले. अतुल मोने हे मध्य रेल्वेच्या परळ या ठिकाणच्या कार्यशाळेमध्ये विभागीय अभियंता म्हणून कार्यरत होते. अतुल मुने यांच्यासोबत डोंबिवलीतले हेमंत जोशी आणि संजय लेले हे सुद्धा ग्रुपने पहलगाममध्ये फिरण्यासाठी गेले. त्यांचाही दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. संजय लेले डोंबिवली पश्चिम येथील महात्मा फुले रस्त्यावरील जाधववाडी या भागामध्ये राहत होते अशी सुद्धा माहिती मिळते आहे.
तर संजय लेले हे सभा जोशी शाळेचे विद्यार्थी होते. मनमिळाऊ स्वभावाचे संजय लेले नोकरी करत होते. पहलगाममध्ये पर्यटनासाठी गेलेल्या डोंबिवलीच्या हेमंत जोशींचा दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. हल्ल्याची बातमी समजताच हेमंत जोशींच्या मित्रांनी त्यांना वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे स्टेटस पाहिले, मोबाईलवर तुम्ही सुखरूप आहात का मेसेज पाठवले, कॉल केले, मात्र हे कॉल मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचलेच नाही. मुलाची 10वीची परीक्षा झाल्यानं ते काश्मीरला फिरण्यासाठी गेलेले.
या संदर्भात जम्मू काश्मीरमधून जे हिंदूंचं पलायन होत होतं किंवा हिंदूंना तिथून अनेक हिंदूंना काश्मीर सोडावं लागलं, पंडितांना असेल किंवा हिंदूंना, परंतु त्यानंतर नोटबंदी झाली. नोटबंदीनंतर दहशतवाद संपेल अशा प्रकारच्या वल्गनाही त्या ठिकाणी केल्या गेल्या होत्या, पण अजूनही तेथील दहशतवाद अलीकडे झालेल्या ज्या काही घटना आहेत आणि वारंवार तिथे दहशतवाद्यांकडून जे हल्ले होत आहेत आणि निष्पाप पर्यटकांचा बळी केला जातोय, त्यांना शहीद केला जात आहे, या संदर्भात मला वाटतं की सरकारचं अपयश आहे आणि इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे, हे मान्यच करावं लागेल. आता चौकशी वगैरे होईल तो भाग वेगळा, पण सरकारने ही चूक मान्य करावी आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. संपूर्ण देश या संकटात सापडलेल्या कुटुंबाच्या पाठीमागे आहे. जे काही तिकडे पर्यटक आहेत त्यांना सुखरूप काढून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम व्हावं यासाठी जे सहकार्य लागतं ते संपूर्ण सहकार्य जम्मू काश्मीर सरकार किंवा भारत सरकार करते आहे. परंतु अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मात्र ठोस पावलं सरकारनं उचलावं अशी आमची भूमिका आहे.
धर्म विचारून मारलं गेलं असं म्हणत आहे, माहिती मिळते. त्यातून कुठेतरी देशात दंगली पेटवण्याचा प्रयत्न होतो हिंदू मुस्लिम.
बघा, आता यामध्ये खोलवर आपल्याला जावं लागेल. मी सांगताना तेच बोललो की जिथे एवढा मोठा पहलगाममध्ये पर्यटकांचा, त्याला मिनी स्वित्झर्लंड आम्ही म्हणतो.
तर बुलढाण्यातलेही 5 पर्यटक पहलगाममध्ये अडकले असल्याची माहिती आहे. हे 5 जणांचं कुटुंब गोळीबारावेळी हॉटेलमध्ये होतं. बाहेर पडणारच होतं तेव्हाच हॉटेल मालकानं त्यांना थांबवलं आणि गोळीबाराची माहिती दिली. या 5 जणांपैकी 3 पुरुष तर 2 महिला आहेत. आता हे कुटुंब सुखरूप असल्याची माहिती मिळते. तर बुलढाण्याच्या ऋषभ जैन यांनी साम टीव्हीला या संदर्भात एक्सक्लुझिव्ह माहिती सुद्धा दिली. पहलगाममध्ये अडकलेलं हे 5 जणांचं कुटुंब आपण पाहतोय. अगदी हे बाहेर फिरण्यासाठी पडणारच होतं की त्या आधीच हॉटेल मालकानं त्यांना थांबवलं आणि त्यामुळे त्यांचे प्राण या ठिकाणी वाचलेले आहेत.
बाहेर निघण्याची तयारीत होतो तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत.
तर पुण्यातले काही पर्यटक हे श्रीनगरमध्ये अडकलेले आहेत. त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये परत येण्यासाठी मदत करा असं आवाहन केलेलं आहे, याचना केली आहे. 3 दिवसांनंतरची तिकीट आहेत, मात्र परिस्थिती भीतीदायक आहे, त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला पुण्यात यायचं आहे असं ते म्हणत आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर सोनमर्ग, गुलबर्ग ही पर्यटन स्थळं आज पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने पर्यटक, साधारणतः 2000चा आकडा आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात पर्यटक हे जम्मू काश्मीरमध्ये अडकले आहेत.
आम्ही सर्व पुणेकर श्रीनगर ट्रीपसाठी आलेलो होतो. आमचं फ्लाईट तिकीट अजून 3 दिवसानंतर आहे आणि सध्या सिच्युएशन इथे एकदम पॅनिक आहे. आम्ही श्री आनंद दवे यांच्यामार्फत श्री मुरलीधर मोहोळ साहेबांना नम्र विनंती करत आहोत की आमचं फ्लाईट तिकीट रिशेड्यूल करून आम्हाला लवकरात लवकर श्रीनगरमधून बाहेर काढण्यात यावे, ही नम्र विनंती.
तर पहलगाममध्ये पुण्यातील 2 पर्यटकांनी जीव गमावलेला आहे. आपण पाहतो जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांसाठी आता एक विशेष कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. मोठी बातमी आपण बघतोय, जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पुण्यातल्या पर्यटकांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. 84 पर्यटकांनी नियंत्रण कक्षासोबत संपर्क साधलेला आहे. नियंत्रण कक्ष 84 पर्यटकांची माहिती आता केंद्र सरकारला पाठवणार आहे. पुणे जिल्ह्यातील 264 पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये आहेत. थेट नियंत्रण कक्षातून आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड हे माहिती देत आहे, पाहूया.
काश्मीरमध्ये अडकलेले आहेत आणि त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपत्ती कक्ष जो आहे तो स्थापन करण्यात आलेला आहे. 84 पर्यटक आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक पर्यटक आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, ते कॉल करतात. साहेब आपल्याबरोबर.
काल ह्या जो काय हल्ला झाला, ह्या हल्ल्याच्या अनुषंगाने काल नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आलं. नियंत्रण कक्षामार्फत आपण काही नंबर पब्लिश केले. लोकांचे जे काही आपले बांधव आहे, म्हणजे पुणे जिल्ह्यातले काही लोक पर्यटनास्थळी गेले होते, काही इतर ठिकाणी पण जम्मू काश्मीर इतर ठिकाणी पण पर्यटनासाठी गेलेले आहेत. अशा लोकांसाठी संपर्क करावा आणि त्यांची एक यादी तयार करून राज्य शासनामार्फत तिथे जम्मू काश्मीर इथे पाठवली जाणार आहे. त्या अनुषंगाने त्यांना परत घेऊन येण्यासाठीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. टप्प्याटप्प्याने आपण त्यांच्यामार्फत कंट्रोल रूममार्फत ही माहिती पुरवत आहे. आपल्याकडे जे काही पुणे जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 264 लोकांची यादी प्राप्त झालेली आहे. त्या 264ची यादी आपण राज्य शासनाला पाठवलेली आहे. त्यांच्यामार्फत आता ती तिथले जी कंट्रोल रूम आहे त्यांच्या तिकडे पाठवली जात आहे आणि त्यांच्याकडनं जे काही परतीचा जो काही प्रवास आहे त्या परतीच्या प्रवासासाठी काही मदत आवश्यक आहे का, काही इतर गोष्टींसाठी आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत. राज्य शासन पण प्रयत्न करत आहे आणि हा कंट्रोल रूम आपण दिवसभर या सगळ्या म्हणजे कोणी पण फोन करू शकतो. कोणाशी आपल्याला जर संपर्क करायचा असेल तिथे हे सगळे लोक बाकीचे सेफ आहे. जी काही काल घटना झाली त्याच्यानंतर कुठलाही तिथे अनुचित प्रकार काही झालेला नाही आहे, परंतु तिथले जे काही पर्यटक आहे ते परत फिरतीच्या मार्गावरती आहे, त्यांना परत यायचं आहे. अशा पर्यटकांसाठी त्यांची एक यादी तयार करून आपण राज्य शासनाला पाठवत आहोत.
कॅमेरा आदर्श कटकेसा, सागर और Saam TV Pune.
तर पहलगाम या ठिकाणी पुण्यातील दोन पर्यटकांनी जीव गमावलाय. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झालाय. दोन्ही कुटुंब कमिन्स कंपनीतील आपल्या मित्रपरिवारासह 3 दिवसांपूर्वी काश्मीर सहलीला गेलेले. दुपारी ते पहलगाम पाहण्यासाठी गेले असता अचानक दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी जगदाळेंची मुलगी आसावरी हिच्या समोर नाव विचारत त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. जगदाळे कुटुंबीय कर्वेनगर परिसरात राहत. गोळीबार झाला तेव्हा जगदाळेंची पत्नी प्रगती आणि गणबोटे यांच्या पत्नी संगीता अगदी थोडक्यात वाचल्या. तर या घटनेनं आसावरीसह या दोघींनाही जबर मानसिक धक्का लागला. त्यांच्यासोबतचे इतर पर्यटक सुद्धा हादरून गेलेले होते. कुटुंब जवळच होतं, मात्र हतबल होतं, कुणी काहीच करू शकत नव्हतं, कारण हे भ्याड दहशतवादी, हे अतिरेकी त्यांच्यावर गोळीबार करत होते.
सोबत गणबोटे कुटुंब आहे. गणबोटे यांचं या हल्ल्यामध्ये ते शहीद झालेले आहेत. काय सांगणार, अशा पद्धतीने घटना घडणे कितपत योग्य आहे किंवा
माझा पुतण्या गेला. कुटुंब एवढं मोठं होतं ना की बास विचारू नका, सगळा आधार गेला सर. त्याचंच मेन त्यांनी शून्यातनं वर केलंय सगळं, झिरोतनं. माहिती काय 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 सण केलं नाही त्यांनी, तुम्ही मला सांगा. अक्षरशः सगळं केलं, मिठाचा बिझनेस केला, बॉबे विकल्या, हे केलं ते केलं, पण खूप स्वतः कष्ट करायचं, स्वतः कष्ट करायचं सर तो. मला आता पहिलं कोंडव्याला गेलं पाहिजे, कारण तिच्याकडे बघणारं कुणी नाही आहे सर.
एकटेच गेले होते का दोघं गेले?
असं.
जे कुटुंब आहेत जगदाळे आणि गणबोटे यांच्यावरती पुण्यामध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. कॅमेरा आदर्श कटकेसह सागर और Saam TV Pune.
Pahalgam हल्ल्याची थरकाप उडवणारी दृश्य आता साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. बैसरन या व्हॅलीमध्ये पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार झालेला आहे. पर्यटकांवर 50हून अधिक गोळ्या झाडलेल्या आहे. 40 ते 50 राऊंड्स फायर झालेले आहे. निरपराध पर्यटकांवर नराधमांनी गोळीबार केलेला आहे आणि थरकाप उडवणारी ही दृश्य साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. अगदी थरकाप उडेल, अंगावर शहारे येतील अशी ही दृश्य आहेत. अधिकचे अपडेट आपण या संदर्भात घेतोय आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, आपण पाहिलं होतं गेल्या काही वेळापूर्वी अतिरेक्याचा फोटो समोर आला होता आणि आता ही दृश्य.
आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यावेळेस जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या वेळेस तिथली परिस्थिती जी आहे, तिथली दाहकता दर्शवणारी जी दृश्य आहेत ती आपण या ठिकाणी पाहतोय. या जवळपास 50 ते 60 पर्यटक संपूर्ण परिसरामध्ये होते, त्यांची संख्याही जास्त होती आणि त्यावेळेस तिथं काही जे दहशतवादी जे आहे ते त्या ठिकाणी शिरले आणि तिथं अंधाधुंद बेछूट फायरिंग जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा त्या क्षणाचा व्हिडिओ आहे ज्यावेळेस तिथं फायरिंग होत होतं आणि त्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये एकच धावपळ झाल्याचं चित्र देखील दिसून आलं. जवळपास 28 पर्यटकांना या ठिकाणी त्या दहशतवाद्यांनी जे आहे त्या गोळ्या झाडलेल्या आहेत. आता संपूर्ण घटनेचा जो आहे तो तपास सुरू आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी NIAची टीम असेल, त्याचबरोबर भारतीय जवानांचं पथक असेल, हे त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेलं आहे. इतकंच नव्हे ते जम्मू काश्मीरमधले जे जे सेन्सिटिव्ह एरिया आहेत त्या त्या ठिकाणी अधिकची पोलीस कुमक असेल किंवा जवान असतील हे तैनात झालेले आहे आणि जे दहशतवाद्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांचा कसून शोध जो आहे तो सध्या सुरू आहे. मात्र ही तिथल्या परिस्थितीची तिथल्या घटनेची जी
अगदीच विशाल, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी. थरकाप उडवणारी ही दृश्य जी आहे ती समोर येत आहेत. पहलगाम हल्ल्याची ही दृश्य आपण पाहतोय.